शिरोळ नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीला दिवसेंदिवस राजकीय रंगत येत असून नगराध्यक्षपदासाठी अनेक इच्छुक उमेदवार रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत. 2 दिवसांपूर्वी घडलेल्या काही राजकीय हालचालीनंतर सौ. श्वेता विश्वास उर्फ दादा काळे यांचं नाव उमेदवार म्हणून विशेष चर्चेत आलंय. सौ. श्वेता काळे या सामाजिक कार्यकर्ते विश्वास उर्फ दादा काळे यांच्या पत्नी आहेत. दादा काळे यांनी मागील काही वर्षात विविध लोकहिताच्या प्रश्नावर आंदोलनं, उपोषणं आणि जनआंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जागं केलं होतं. सामान्य नागरिक, शेतकरी आणि कामगार यांच्या हक्कासाठी त्यांनी केलेल्या लढ्यामुळं त्यांना जनतेचा व्यापक पाठिंबा लाभला होता. या लोकचळवळीचा वारसा आता श्वेता काळे पुढे नेण्याच्या तयारीत आहेत. यांनी शिरोळ नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरायची इच्छा व्यक्त केली असून त्यांच्या संभाव्य उमेदवारीबाबत शिरोळाच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तथापि त्यांच्या उमेदवारी संदर्भात प्रमुख राजकीय नेत्यांची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये काहीशी नाराजीची भावना दिसून येते. अनेक नागरिक आणि स्थानिक कार्यकर्त्यांकडून श्वेता काळे यांना संधी दिली पाहिजे अशी मागणी होते. विश्वास उर्फ दादा काळे यांनी आपल्या कार्यकाळात सामान्य नागरिक आणि वंचित घटकांचा विश्वास जिंकला होता. त्यामुळे शिरोळकर नागरिक आता श्वेता काळे यांच्याकडे अपेक्षेनं पाहत आहेत. त्या कोणत्या आघाडीतून निवडणूक लढवणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी लवकरच याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. आगामी दिवसात शिरोळ नगर परिषदेची निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. श्वेता काळे यांच्या उमेदवारीमुळे या निवडणुकीत नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात आहे.